भाजपा आमदार Sadabhau khot Solapur च्या Undargaon इथल्या नुकसानग्रस्त भागात पाहणीसाठी गेले होते. मात्र पाहणी करताना Sadabhau khot यांना ग्रामस्थांच्या रोषाचा सामना करावा लागला. केवळ Photo session साठी आलात का असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी सदाभाऊंना विचारला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही इतकी मतं दिली, मग तुम्हीच रिकाम्या हाताने का आलात, असंही काही शेतकऱ्यांनी सदाभाऊंना विचारलं. शेतकऱ्यांचा संताप पाहून सदाभाऊंनी काढता पाय घेतला. अवघ्या पाच मिनिटांमध्ये सदाभाऊ माघारी परतले.
राम राम साहेब, तुम्हाला इलेक्शनला पैसे दिले, निदान कसं आहे आमचा थोडा उपकार करा.
पैसे दिलेला तरी माघारी द्या आमचं. माघारी द्या आम्ही दिलेलं. आम्ही दिलेलं पैसे तरी आमच्या माघारी द्या. आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज नाही.
पूरग्रस्त भागाची पाहणी करायला आलेल्या सदाभाऊंना Undargaon च्या ग्रामस्थांचा रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, काय मागणी, का अडवलं?
आम्ही Sadabhau Khotला सोळा वर्षापूर्वी निवडून द्यायचा प्रयत्न केला, Undargaon त जास्तीत जास्त लीड दिला, त्यांना वर्गणी करून पैसे दिलं. ते आमच्या मतदारावर मंत्री झालं, मंत्री झाल्यावर एकदा सुद्धा ह्या मतदारसंघात आलं नाही तिथं गावात सोळा वर्षातनं, आणि ते आज पहिल्यांदा आलं, त्यांच्या विरोधातला हे आक्रोश होता.
तुम्ही प्रत्येकाच्या घरात चला, लोकांच्या गहू ज्वारी सगळं वाटोळ झालेलं आहे, सगळं कर आले त्याला बारके बारके टिपाडा बिपाडा असं फुटून गेले ते सगळे त्यांच्या पुराच्या पाण्यात.
तुम्ही रोडवर येणार आणि रोडवरनच परत जाणार का?
प्रत्यक्ष आल्यानंतर तुम्ही पाणी करण्यासाठी येत आहे, मग तुम्ही पाणी करूनच माघारी जायचं, कोणाला ऐकलंच नाही.
येऊन फक्त रोडवर पाहणी केली आणि परत गेले. खरं तर दोन हजार चौदाच्या वेळेला या सर्व लोकांनी त्यांना आर्थिक सह सर्व मदत केली होती आणि आमच्या वाईट वेळेला तुम्ही आत्ता येताय आणि तेही आमच्यात सहभागी होत नाही. हा संपूर्ण संताप या Undargaon वासियांचा निघाला आणि त्यांनी सदाभाऊंना इथनं परतून लावलं. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाणे, Abp majha.